नमस्कार मित्रांनो, परवा माझ्या एका मित्राचा फोन आला आणि त्याने मला विचारलं की मला life insurance घ्यायचा आहे, तर मी किती अमाऊंटचा घेऊ ते मला सांग. मी पहिल्यांदा तर त्याला ओरडलो, कारण तो माझा चांगला मित्र आहे आणि अजूनही त्याने insurance घेतला नव्हता, म्हणून त्याला चार शिव्या घातल्या. आणि नंतर त्याला म्हटलं की तुला उत्तर देण्यापेक्षा माझे यूट्यूबवर 3 लाख मित्र आहेत, त्यांना पण कदाचित हा प्रश्न असेल, तर त्यांना पण मी हे उत्तर देतो आणि एका व्हिडिओच्या माध्यमातून देतो, म्हणून मी आज हा व्हिडिओ बनवतोय. चला तर मग आपण बघूया life insurance cover घेताना नेमका किती अमाऊंटचा कव्हर आपल्यासाठी योग्य आहे ते. मंडळी, life insurance हा नावाप्रमाणे लाईफसाठी असतो. म्हणजे दुर्दैवाने जर एखादा व्यक्तीचा मृत्यू झाला तर त्याच्यावर जे डिपेंडंट लोक आहेत, त्याची मुलं किंवा पालक, पती किंवा पत्नी, हे जे आर्थिकदृष्ट्या डिपेंडंट लोक आहेत त्यांचे जे पुढचे खर्च आहेत ते भागवता यावेत यासाठी insurance मदत करतं, म्हणून त्याला insurance cover असं म्हणतात. insurance एका छत्रीप्रमाणे काम करतं. एखादी कमावती व्यक्ती या जगातून गेली तरीसुद्धा त्याचं इन्कम जे आहे ते insurance च्या माध्यमातून फॅमिलीला मिळत राहतं. हा कॉन्सेप्ट आहे. आणि जर तुम्ही मला विचाराल तर एक टर्म लाईफ प्लान हा बेस्ट प्लान आहे. कुठल्याही कंपनीचा टर्म लाईफ प्लान जर तुम्ही घेतलात तुम्हाला प्युअर insurance त्याच्यामध्ये मिळतो. तर याच्यासाठी किती कव्हर असला पाहिजे हे आपण बघणार आहोत. काही लोक 1 करोड, 2 करोड, 5 करोड असे काही आकडे घेतात आणि त्याच्यानुसार insurance घेतात. पण तसं न करता मी तुम्हाला अत्यंत सायंटिफिक प्रोसेसने ॲक्च्युली कॅल्क्युलेशन करून दाखवणार आहे. आणि नेहमीप्रमाणे एक calculator Sheet मी त्याची बनवलेली आहे, जी मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही ती फ्रीमध्ये मिळवू शकता. चला तर मग मी तुम्हाला त्या calculator शीटवर घेऊन जातो आणि सांगतो की आपला life insurance cover कशा प्रकारे कॅल्क्युलेट करावा, म्हणजे तुम्हाला यापुढे कोणी फसवू शकणार नाही. किती insurance घ्यायचा याची क्लॅरिटी तुमच्याकडे असेल आणि that's the best point to start with. चला तर मग सुरुवात करूया. हे बघा मंडळी, इथे आपण या calculator शीटमध्ये आलेलो आहोत आणि इथे पहिल्यांदा आपण एक एक्झाम्पल घेणार आहोत. पहिल्या शीटमध्ये आपल्याला एक्झाम्पल दिसतंय बघा. तर एक व्यक्ती आहे, आपण त्याचं नाव जॉन असं म्हणूया. तर हा जॉन जो आहे तो 40 वर्षाचा आहे, ठीक आहे. त्याची जी डिपेंडंट फॅमिली आहे त्याची माहिती आहे. त्याची वाईफ 38 वर्षाची आहे आणि ती काम करत नाही आहे, नोकरी करत नाही आहे. त्याला एक मुलगा आहे 12 वर्षाचा, एक मुलगी आहे 10 वर्षाची आणि त्याचे आई आणि बाबा जे 65 आणि 70 वर्षाचे आहेत ते पण त्याच्यावर डिपेंडंट आहेत. सो जॉनच्या फॅमिलीमधले सगळेच त्याच्यावर आर्थिकदृष्ट्या डिपेंडंट आहेत. आणखीन दोन गोष्टी ज्या आपल्याला त्याच्याबद्दल माहिती करून घ्यायच्या आहेत या एक्झाम्पलसाठी, की त्याचा महिन्याचा खर्च त्यांच्या फॅमिलीचा 50,000 रुपये आहे. मंथली खर्च जो केलाच पाहिजे, असा खर्च अवॉइड करता येणार नाही, असा खर्च 50,000 रुपये दर महिन्याचा त्यांचा खर्च आहे.
आणि त्याच्याकडे लायबिलिटी पण आहे. ज्या घरामध्ये तो राहतोय ते घर ऑलरेडी एका कर्जामध्ये, होम लोन चालू आहे त्याचं आणि 50 लाखाचं लोन अजून फेडायचं बाकी आहे. त्याने काही लोन अधिक घेतलेलं, काही फेडलं आहे आणि आजच्या तारखेपासून पुढे 50 लाख रुपये अजून त्याची पेंडिंग लायबिलिटी आहे जी त्याला बँकेला परत देणं भाग आहे. सो एक सिच्युएशन आहे, तुमची सिच्युएशन याच्या आसपास असेल. तर या एक्झाम्पलने आपण समजून घेऊया की insurance cover कसा काढायचा. ओके, तर हे सगळा डेटा आपल्याला बघितल्यानंतर आपल्याला पुढच्या शीटवर जायचं आहे जिथे आपल्याला life insurance cover calculator मिळतो आणि इथे काही स्टेप्स आहेत बघा. ओके, प्लस हे कॅल्क्युलेटर ऑटोमॅटिक आहे, बऱ्याच ठिकाणी मी त्याला ऑटोमेशन केलेलं आहे. तर पहिली म्हणजे एक्सपेन्सेस, महिन्याचे एक्सपेन्सेस आपल्याला काढायचे आहेत. मगाशी जे आपण एक्झाम्पल बघितलं तिथे 50,000 रुपये आपले एक्सपेन्सेस महिन्याचे होते. जेव्हा तुम्ही ते महिन्याचे काढता तेव्हा ही शीट त्याचं ॲन्युअलमध्ये कन्व्हर्ट करतं, म्हणजे वर्षाचे किती असतील. आणि जनरली थंब रूल म्हणून आपले जे वार्षिक उत्पन्न आहे त्याचे 15 टाइम्स, 15 पटीने खर्च पकडला जातो insurance कव्हरसाठी. सो 15 गुणिले 6 लाख म्हणजे हे 72 लाख आपल्याला स्टेप 1मध्ये मिळालेले आहेत. ओके, सो याचा अर्थ स्टेप 1 कॅल्क्युलेट केली तर 72 लाखाचा insurance जॉनला काढावा लागेल, पण इतक्यात हे थांबत नाही आहे. पुढे जाऊया. पुढे आहे स्टेप 2. जॉनकडे लायबिलिटी पण आहे, त्याचं एक कर्ज चालू आहे ज्याचे 50 लाख रुपये भरायचे आहेत. दुर्दैवाने जॉनला काही झालं तर त्याच्यानंतर त्याच्या फॅमिलीला हे 50 लाख रुपये भरावे लागतील, नाहीतर ते रस्त्यावर येतील, कारण त्याचं राहतं घर जे आहे ते कर्जामध्ये आहे. तर त्याच्यासाठी त्याची आउटस्टँडिंग लायबिलिटी किती आहे ते पण लिहावे लागेल, जेणेकरून जॉन या जगात नसताना त्याच्या फॅमिलीला त्यांचा खर्च तर भागवता येईलच, प्लस त्याचं कर्ज पण फेडता येईल. म्हणून मी इथे हे आउटस्टँडिंग 50 लाख रुपये इथे लिहिले. तर हे आपोआप कॅल्क्युलेट झाले आणि आता इथे आपल्याला बी म्हणजे लायबिलिटी मिळाली आणि ए प्लस बी म्हणजे मगाचे 72 लाख आत्ताचे 50 लाख मिळून 1 करोड 22 लाखाचं insurance cover लागेल. पण ही स्टेप 2 आहे, अजून आपल्याला स्टेप 3मध्ये पण जायचं आहे. स्टेप 3मध्ये जॉनचे काही फ्युचर गोल्स पण आहेत. आपण बघितलं जॉनला 2 मुलं देखील आहेत, एक 12 आणि 10 वर्षाचे. सो त्यांचे जे फ्युचर गोल्स आहेत, मुलांचं शिक्षण असो, लग्न असो, तर हे जे फ्युचर गोल्स आहेत त्या गोल्ससाठी पण जॉनला तयारी केली पाहिजे, कारण तो या जगात असता तर त्याने मुलांच्या शिक्षणाचा खर्च केलाच असता ना. दुर्दैवाने जर तो नसेल तर काय होईल, आणि म्हणून आपल्याला आपले फ्युचर गोल्स पण कन्सिडर करायचे आहेत. 2 मुलं आहेत, एक 12 वर्षाचं आणि एक 10 वर्षाचं. आता हे जे फ्युचरमध्ये त्यांना किती पैसे लागतील हे कॅल्क्युलेट करण्यासाठी मी इथे तिसरी शीट तुम्हाला दिलेली आहे, ती आहे फ्युचर व्हॅल्यू. ओके, चला आपण या फ्युचर व्हॅल्यू शीटकडे जाऊया. या फ्युचर व्हॅल्यू शीटमध्ये आपण पहिल्यांदा डेटा भरूया.
इथे रेट लिहिलेला आहे, हा इन्फ्लेशन रेट आहे, महागाईचा दर आहे, तर मी इथे 6% लिहिला. त्याच्यानंतर नंबर ऑफ पिरियड्स आपल्याला महिन्यांमध्ये लिहायचे. आता बघा, त्याचा जो मोठा मुलगा आहे 12 वर्षाचा आहे. 12 वर्षाचा मुलगा, त्याला कॉलेजमध्ये जाताना किंवा हायर एज्युकेशन घेताना पैसे लागतील असं आपण धरून चालूया. समजा 20व्या वर्षी त्याला पैसे लागतील. आज तो मुलगा 12 वर्षाचा आहे, 20व्या वर्षी लागतील म्हणजे 8 वर्ष त्याच्याकडे आहेत. या 8 वर्षामध्ये महिने किती झाले? 12 8 96. ओके, सो आपल्याला जेवढा वेळ लागणार आहे ते गोल येण्यासाठी तो लिहायचा आहे. इथे मी 96 लिहिलं आणि इथे पेमेंट अमाऊंट 0 लिहिली आणि प्रेझेंट व्हॅल्यू म्हणजे जर समजा 20व्या वर्षी त्याला इंजिनिअरिंगला ॲडमिशन घ्यायचं आहे, इंजिनिअरिंगची फीज आज किती आहे, समजा इंजिनिअरिंगची फीज आज 5 लाख रुपये आहे, तर आपल्याला ती कॅल्क्युलेट करायची आहे किती तो 20व्या वर्षाचा होईल तेव्हा किती होईल. सो मी इथे 5 लाख रुपये इथे लिहिले, जी आजची फी आहे प्रेझेंट व्हॅल्यू. तर मला असं सांगताय की 8 वर्षानंतर त्याला 8 लाख रुपये लागतील. तर आपल्याला पहिला आकडा मिळाला पहिल्या मुलाचा, तो म्हणजे 8 लॅक्स. ओके, मी आता हे फक्त 8 लाख असा लिहितो, ॲक्युरेट लिहित नाही आहे. तर मी इथे पहिल्या मुलासाठी जो आपलं गोल 1 जे आहे फ्युचर गोल्स ते लिहिले 8 लाख. त्याची एक मुलगी पण आहे, मुलगी 10 वर्षाची आहे. समजा तिला पण 20व्या वर्षी कॉलेजला पैसे लागतील म्हणजे आजपासून 10 वर्षांनी, तर ते पण आपण इथे फ्युचर व्हॅल्यूमध्ये कॅल्क्युलेट करूया. ठीक आहे, आजपासून 10 वर्षांनी म्हणजे 120 महिन्यांनी पैसे लागतील. आणि तिला मे बी मेडिकलला जायचं असेल, त्यांनी ठरवलं असेल की मुलगी हुशार आहे, तिला मेडिकलला पाठवायचं आहे किंवा परदेशी पाठवायचं आहे, तर तिच्यासाठी आज जो खर्च आहे तो 10 लाख रुपये आहे. तर मी इथे 10 लाख रुपये लिहिले. याचाच अर्थ काय की जेव्हा त्या मुलीला कॉलेजसाठी पैसे लागतील तेव्हा ते साधारण 18 लाखापर्यंत लागतील. म्हणजे मला हा पण आकडा मिळाला आहे, हा पण आकडा मी इथे येतो आणि भरतो फ्युचर गोल्सचा. म्हणजेच काय, ती मुलं जेव्हा ॲक्च्युली कॉलेजला जायच्या वेळेला त्यांना जे पैसे लागतील ते जॉनने आधीच त्याची तयारी करून ठेवली आहे, तो या जगात नसेल तरीसुद्धा. ओके, सो आपण हा इथे दुसरा आकडा लिहिला, पुन्हा आपलं कॅल्क्युलेशन झालं बघा, 26 लाख रुपये इथे ॲड झाले. आणि A plus B plus C म्हणजे आपण ज्या 3 स्टेप बघितल्या त्याच्यामध्ये आपल्याला कळलं की साधारण 1 करोड 48 लाखाचा insurance आपल्याला काढायचा आहे. अजून एक चौथी स्टेप पण बाकी आहे, तर चौथ्या स्टेपकडे आपण जाऊया. आणि चौथी स्टेप आहे रिटायरमेंट कॉर्पस. जॉनची जी वाईफ आहे त्या वाईफला नंतर म्हणजे 60व्या वर्षी जॉन रिटायर झाला असता तर त्याचं जे पेन्शन चालू झालं असतं ते त्याच्या वाईफला मिळालं असतं आणि त्याच्या वाईफला रिटायरमेंट नंतर आयुष्याच्या शेवटापर्यंत जे पैसे लागणार आहेत त्याची पण तरतूद जॉनला करायची आहे, त्याला रिटायरमेंट कॉर्पस म्हणतात. आता 60व्या वर्षी पर्यंतचे पैसे तर आपण इथे मगाशी 1.48 काढले, त्याच्यामध्ये निघाले. 60व्या वर्षानंतर पुढे समजा 20 वर्ष जॉनची वाईफ जगेल, म्हणजे वयाच्या 80व्या वर्षापर्यंत जगेल असं आपण धरलं, तर तिला किती खर्च, तिचा जो तेव्हाचा खर्च जो आहे तो भागण्यासाठी किती पैसे लागतील ते पण आपण फ्युचर व्हॅल्यूनेच काढू शकतो. ओके, इथे मी इन्फ्लेशन रेट पुन्हा 6% पकडला आहे. जसं आपण बघितलं 60 ते 80 या वयोगटामध्ये म्हणजे 20 वर्ष सपोर्ट करायचं आहे. 20 वर्ष याचा अर्थ आलं 240 महिने. आणि इथे प्रेझेंट व्हॅल्यू 0 आहे, पण पेमेंट अमाऊंट म्हणजे तिला ते दर महिन्याला किती पैसे लागणार आहेत रिटायरमेंटनंतर 60 ते 80 या वयोगटामध्ये दर महिन्याला म्हाताऱ्या माणसाला साधारण किती खर्च लागतोय, कारण तिचं घर झालेलं आहे, बेसिक सगळ्या गरजा झालेल्या आहेत, फक्त औषधं आणि जेवण खाणं या दोन गोष्टींसाठी पैसे लागणार आहेत. तर ते मिनिमम आत्ता किती लागतात, तर एखाद्या माणसाला आपण असं धरून चालतो, जर त्याच्याकडे घर असेल तर साधारण 15,000 रुपये एका व्यक्तीला खर्चासाठी लागतील. तर मी इथे 15,000 रुपये लिहिले आणि मग कॅल्क्युलेट केलं तर मला इथे सांगतंय 69 लॅक्स, म्हणजे साधारण 70 लाख रुपये लागतील रिटायरमेंट कॉर्पसमधून. त्या 70 लाखामधून जॉनची वाईफ दर महिन्याला 15,000 रुपये काढत राहील आणि अशा प्रकारे 20 वर्ष ते पैसे पुरतील. ओके, सो हा आणखीन एक आकडा आपल्याला मिळाला 70 लाखचा, जो मी इथे रिटायरमेंट कॉर्पसमध्ये लिहितोय 70 लॅक्स. आणि आता पूर्ण कॅल्क्युलेशन केल्यानंतर आपल्याला कळलं आहे की 2 करोड 18 लाखाचा insurance मला पाहिजे. आपण या सगळ्या गोष्टी वाढवत नेल्या. ओके, पण आता आणखीन एक स्टेप आहे, पण ती चांगली स्टेप आहे, कारण ती insurance cover तुमचा कमी करणार आहे. आत्तापर्यंतच्या स्टेप्स insurance cover वाढवत होत्या, आत्ता insurance cover कमी होणार आहे. कसा? कारण तुम्ही ऑलरेडी काही इन्व्हेस्टमेंट केलेल्या असतील. लिक्विडेबल असेट्स. लिक्विडेबल असेट्स म्हणजे काय? अशा असेट्स ज्या विकून त्याचे पैसे तुमच्या फॅमिलीला वापरता येतील. तुम्ही ज्या इन्व्हेस्टमेंट करताय, तुम्ही या जगात नसताना फॅमिलीला वापरता याव्यात म्हणून तर करताय. ओके, तर त्या आपण बघूया किती आहेत लिक्विडेबल असेट्स. याच्यामध्ये समजा तुम्ही म्युच्युअल फंड असतील, समजा तुमच्याकडे एक 10 लाखाचे म्युच्युअल फंड आहेत, मी धरून चालतोय, काही नॉर्मल आकडे टाकतोय, तुम्ही तुमचे टाका. तुमच्याकडे समजा 5 लाखचे स्टॉक्स आहेत, काही फिक्स डिपॉझिट आहेत, समजा 1 लाख रुपये फिक्स डिपॉझिटमध्ये आहेत तुमच्याकडे. तुमच्याकडे काही ज्वेलरी आहे, गोल्ड, आता स्त्रीधन आहे ते सोडून बाकी इन्व्हेस्टमेंट म्हणून तुम्ही घेतलेले जे गोल्ड आहे ते आपण इथे कन्सिडर करूया. सो इथे समजा तुमच्याकडे 2 लाखाचं सोनं आहे, आणि रिअल इस्टेट. पण या रिअल इस्टेटमध्ये ज्या घरात राहत आहे ते घर कन्सिडर करायचं नाही, कारण ऑब्व्हियसली तुमच्यानंतर तुमच्या फॅमिलीला पण ते घर लागणार आहे, तर ते लिक्विडेट नाही होणार. त्या व्यतिरिक्त जर तुमची रिअल इस्टेट असेल, एखादी जागा जमीन घेतली असेल, दुसरा फ्लॅट असेल, एखादा गाळा असेल, ओके, जे काही असेल ते, समजा तुमच्याकडे एक आहे आणि मी त्याची व्हॅल्यू इथे 25 लाख पकडली. आता हे 25 लाखामध्ये एक गोष्ट तुम्हाला सांगतो, त्याची आजची व्हॅल्यू समजा 50 लाख असेल तर कन्झर्वेटिव्ह 25-30 लाख व्हॅल्यू पकडा. ओके, म्हणजे 50 ते 60% व्हॅल्यू पकडा आणि म्हणून मी इथे 25 लाख पकडले. आणि हे सगळं आपण कॅल्क्युलेट केलं तर आपल्याला इथे मिळालं इन्व्हेस्टमेंट 43 लाखाच्या. आता त्या ज्या आहेत आपल्या insurance कव्हरमधून मायनस होतील, म्हणजेच काय की तुम्ही मगाशी कॅल्क्युलेट केलेलं तेव्हा 2 करोड 18 लाखाचा insurance पाहिजे होता, त्यातल्या 43 लाख जॉनने केलेल्या इन्व्हेस्टमेंट आहेत ज्या फॅमिलीला वापरायला मिळणार आहेत ते पैसे, आणि ते वगळून उरलेले पैसे आपल्याला insurance कंपनीकडून मिळवावे लागतील. म्हणून इथे बघा A plus B plus C plus D minus E. Okay, शेवटचा कॉलम आपण मायनस केलेला आहे, जो 43 लाख मायनस होऊन आले 1 करोड 75 लाख. याचाच अर्थ या शीटनुसार कॅल्क्युलेट केलं तर जॉनला आजच्या घडीला insurance काढायचा असेल तर 1 करोड 75 लाख एवढा कव्हर त्याला असणं गरजेचं आहे. कम्प्लीट फायनान्शियल प्लॅनिंग याच्यामध्ये फॅमिलीचं झालेलं आहे बघा. ओके, आता काही महत्त्वाच्या गोष्टी, टिप्स म्हणा, तुम्हाला सांगतो ज्या लक्षात घेतल्या पाहिजेत. पहिली गोष्ट, याच्यामध्ये आपण खूप सारे अझम्पशन्स केलेले आहेत, खूप सारे फ्युचरचे आकडे धरलेले आहेत आणि आपल्याला जसं वाटतं तसं फ्युचर असणार आहे असं नाही. त्याच्यामुळे थोडं सुरुवातीला कन्झर्वेटिव्ह आकडेच पकडा. जर तुमच्या फॅमिलीचा खर्च 50,000 महिन्याला असेल तर कॅल्क्युलेट करताना 60,000 महिना पकडा. ओके, जर तुमच्या मुलांचा शिक्षणाचा खर्च तुम्हाला वाटतंय की आज 5 लाख आहे तर तो 6 लाख पकडा, जेणेकरून एक बफर पण तुम्हाला त्याच्यामध्ये कॅल्क्युलेट करता येईल. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला insurance कधी लागतो, जेव्हा तुमच्यावर कोणी डिपेंडंट आहेत, आर्थिकदृष्ट्या डिपेंडंट आहेत. समजा तुमचं वय 20-25 वर्ष आहे, तुमचे आईवडील कमावते आहेत आणि त्यांच्याकडे त्यांचे सेव्हिंग्ज आहेत, तर तुमच्यावर डिपेंडंट कोणी नाही, तुमचं लग्न झालेलं नाही आहे, फॅमिली मेंबर्स नाही आहेत, मुलं नाही आहेत, याचा अर्थ फायनान्शियली डिपेंडंट कोणी नाही आहे, मग तुम्हाला insurance ची गरज नाही आहे. ओके, लाईफ इन्शुरन्सची गरज नाही आहे त्या केसमध्ये जर फायनान्शियली कोणी डिपेंडंट नसतील तर. किंवा आणखीन एक्स्ट्रीम स्टेज घेऊया, समजा तुम्ही वय वर्ष 50च्या आसपास आहात आणि त्यावेळेला मुलं बऱ्यापैकी मोठी झाली आहेत, आता तुम्हाला दिसते की येत्या 3-4 वर्षामध्ये ते 5 वर्षामध्ये कमवायला लागतील, किंवा तुमची वाईफ किंवा हजबंड दोघे वर्किंग आहेत, ते इंडिपेंडंट स्वावलंबी आहेत, आर्थिकदृष्ट्या डिपेंडंट नाही आहेत कोणावर. आणि या केसमध्ये पण तुम्हाला खूप जास्त insurance ची गरज नाही आहे, कारण फायनान्शियली डिपेंडंट कोणी नाही आहे. त्याच केसमध्ये insurance घ्या ज्या केसमध्ये तुमच्यावर कोणीतरी आर्थिकदृष्ट्या अवलंबून आहे, अन्यथा घेण्याची गरज नाही. लाईफ इन्शुरन्सबद्दल बोलतोय मी हे. ओके, सो या दोन गोष्टी महत्त्वाच्या लक्षात ठेवा आणि प्रॉपर प्लॅन करा आणि insurance घ्या. आणखीन एक तिसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, ती म्हणजे आत्ता आपण एक लाईफ सिच्युएशन कन्सिडर केली, ही लाईफ सिच्युएशन सेम राहणार आहे का? तर दर 4 ते 5 वर्षांनी पुन्हा एकदा रिव्ह्यू करा, पुन्हा एकदा बघा की गरजा बदलल्यात का, खर्च वाढलेत का, भविष्यातले प्लान्स बदललेत का, आणि त्याच्यानुसार पुन्हा एकदा कॅल्क्युलेट करा. आणि जो टॉपअप, म्हणजे समजा तुम्हाला 5 वर्षानंतर वाटलं की मला आणखीन insurance अमाऊंटची गरज आहे, तर तो टॉपअप insurance घ्या. ओके, अशा प्रकारे तुमच्या insurance चं प्लॅनिंग करा. I hope he sheet तुम्हाला आवडली असेल. ही शीट जरूर वापरा, आपल्या मित्रमंडळींबरोबर शेअर करा आणि याच्यापुढे योग्य डिसिजन घ्या, योग्य कॅल्क्युलेशन करून तुमचा life insurance घ्या. Thank you, all the best, bye bye.